खऱ्या अर्थानं आमच्यासाठी हा ऐतिहासिक क्षण आहे. आमच्या आयुष्यामध्ये आम्ही हा दिवस पाहतोय, हीच आमच्यासाठी फार महत्त्वाची गोष्ट आहे. आणि खरं तर आदरणीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी यांनी केलेल्या अथक प्रयत्नानंतरच हा हिंदू धर्मीयांना हा सोहळा पाहण्याचा योग आला, त्याचा मी एक भाग आहे, याचा मला अत्यंत आनंद.
शंभर कोटींचा हिंदूंचा देश, पण अनेक वर्षापासून हिंदू समाजाने अतिशय सहनशीलतेने हा लढा चालू ठेवला आणि संविधानिक पद्धतीने जिंकल्यानंतर आमचे लाडके पंतप्रधान आदरणीय श्री नरेंद्रजी मोदी यांच्या प्रयत्नातून आज शेकडो वर्षाच्या संघर्षानंतर रामलल्ला आपल्या मंदिरात प्रवेश करणार आहेत, याचा हिंदू बांधवांना अतिशय आनंद आहे. आनंद हा गगनात न मावणारा असा आहे. आणि येत्या बावीस तारखेला आम्ही याचे साक्षीदार आहोत. ही भारतात राहणाऱ्यांसाठीच नव्हे तर पूर्ण जगभरातल्या हिंदूंसाठी अतिशय आनंदाचा क्षण आहे.
प्रभू श्रीरामांना पाचशे वर्ष एका झोपडीत राहण्याचं, भारत स्वतंत्र होऊन पंच्याहत्तर वर्ष पूर्ण झाले तरी सुद्धा प्रभू श्रीरामांना झोपडीत राहण्याचं कार्य हे हिंदुस्थानात झालं, याचं मोठं दुःख आहे. परंतु त्यापेक्षाही मोठी गोष्ट आज आनंदाची ही आहे की ही जी प्राणप्रतिष्ठा होती की ही प्राणप्रतिष्ठा एकशे चाळीस करोड देश देशवासियांना एक आनंद आणि आत्मसंतुष्ट एक श्रद्धेचा जो विषय होता की राम, हा राम आपला मंदिरात या रामाचं प्राणप्रतिष्ठा होती. आणि आपण जर विचार केलाय की पहिल्या वेळेस तारीख पे तारीख तारीख पे तारीख देत होते की राम मंदिर हम बनाएंगे लेकिन तारीख नहीं बताएंगे. आज राम मंदिर पण होतंय आणि रामाची प्राण प्रतिष्ठा पण येणाऱ्या बावीस जानेवारी दोन हजार चोवीसला होते. म्हणून की ज्या कारसेवकांनी की कारण त्यांनी कार्य केलेलं हे खूप मोठं आहे, त्यांनी स्वतःचा जीव एक धोक्यात घालून परंतु आपल्या श्रद्धेच्या विषयासाठी त्यांनी कारसेवकांनी कुठेही माघार न घेता हे कार्य केलं आणि खऱ्या कारसेवकांना आज एक खूप मोठ्या प्रमाणात आनंद होतोय की त्या जागेवर आज श्रीरामांचं मंदिर उभं राहतंय. तो जो प्रचंड मार्तंड की अखंड ज्योत ज्योति से प्रकाशमान पूजने चले, गरिमा का गौरव का आत्मीयता का ध्यान जिसे वही स्वाभिमान पूजने चले.
तो जो तगे हुए थे धर्म धारणा में धाय धाये, उन तगे हुए खानदान का स्वाभिमान पूजने चले. राम जी की वाम जानकी की जान पूजने, पूजने कारसेवक का देहदान पूजने चले. या सर्व कारसेवकांना खूप खूप आनंद होतोय आणि तमाम हिंदू बांधवांना, हिंदुस्थानात एकशे चाळीस करोड देशवासियांना आज खूप आनंद होतोय. गेल्या कित्येक दिवसापासून हे जे मंदिर स्वच्छता अभियान असो, त्याच्यानंतर एक जी प्रत्येक ठिकाणी अक्षदा वाटपाचा कार्यक्रम असो, अशा वेगवेगळ्या अभियानातून एक आपले श्रद्धा ही वाढत जाते आहे आणि आपले जे मंदिर आहे हेही एक खूप चांगल्या प्रकारे स्वच्छता मोहीमच्या माध्यमातून झालेले आहे.
दिनांक बावीस तारखेला, बावीस जानेवारी ही जी तारीख आहे, ही आमच्या मनामनात अशी रुजलेली आहे की त्याच्यासाठी दोन लाईन म्हणण्यात म्हणजे इच्छा करतो की मेरे झोपडी के भाग आज खुल जाएंगे, राम आएंगे. आज प्रत्येकाच्या तोंडावर हा शब्द आहे, हेच गाणं दिसतंय जिथे तिथं पाहावं की मेरे राम आएंगे, म्हणजे रामा अयोध्येमध्ये राम रायाची प्राणप्रतिष्ठा होणार आहे. तर असं आम्हाला वाटतंय की आमच्यातले जे प्राण आहेत त्याची एक प्रतिष्ठा आम्हाला भेटणार आहे आणि स पूर्ण सनातन हिंदू धर्माची किंवा भारतीयामध्ये प्रत्येक तो कोणत्याही जातीचा असो, धर्माचा असो, आज त्याच्या प्रत्येकाच्या अंगाअंगात म्हणजे जिथं जावं तिथं त्याला जय श्री राम हा असा नमस्कार करण्यात येतो. आणि हा हे पाहण्यासाठी जसं बरेच जण सांगतात की हे पाहण्यासाठी आज आम्ही आहोत, तर हीच आमच्यासाठी खूप आनंदाची गोष्ट आहे. आणि श्रीराम मंदिर आनंदवाडीत आल्यानंतर अयोध्येत आल्यासारखं एक वातावरण झालेलं आहे. म्हणजे सगळे क-, भक्त वगैरे सगळे असे म्हणजे, अ, सगळ्यांचा आनंद असा ओसंडून वाहत आहे की खरंच मेरे झोपडी के भाग आज खुल जाएंगे और राम आएंगे. जय श्री राम.